सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची निवडणूक आज पार पडली. सभापतीपदी कोण विराजमान होणार याकडे सिन्नरकरांचे लक्ष लागले होते. बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार कोकाटे गट व वाजे गट सांगळे गटाला समसमान जागा मिळाल्या होत्या. मात्र कोकाटे गटाचा एक संचालक फोडण्यात वाजे व सांगळे गटाला यश आले. त्यामुळे गेल्या 15 ते 20 वर्षांची कोकाटे गट यांची सत्ता वाजे सांगळे गटाने ताब्यात घेतली आणि सभापतीपदी डॉक्टर रवींद्र पवार यांना मिळाले. पण पवार यांनी शासकीय भागात अतिक्रमण केल्याच्या कोर्टाच्या निर्णयाने त्यांचे सभापती पद रद्द झाले. मात्र या निवडणुकीत चांगलाच ट्विस्ट निर्माण झाला. कोकाटे गटाचे दोन संचालक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेना म्हणजेच वाजे सांगळे गटाला जाऊन मिळाल्याची चर्चा असतानाच सहलीवरती गेलेल्या या संचालकाचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले. त्यामुळे कोकाटे गटाचे संचालक फुटल्याचे समोर आले आणि त्यापैकी एक संचालक शशिकांत गाडे यांना सभापती पदाची संधी मिळाली. आज झालेल्या सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी गाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा वाजे सांगळे गटाकडे सभापतीपद मिळाल्यामुळे वाजे सांगळे गटाने जल्लोष साजरा केला.
मान्य आमचे मित्र राजाभाऊ वाजे आणि उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली मला मार्केट कमिटीचं सभापतीची माळ माझ्या गळ्यात घातली. परंतु ही माळ गळ्यात पडत असताना माझ्यावर त्यांनी एक खूप मोठी जिम्मेदारी टाकली. ही मार्केट कमिटी सर्वसामान्य शेतकऱ्यांची. ह्या मार्केट कमिटीमध्ये येणारा प्रत्येक शेतकरी याला न्याय द्यायचं काम इथून पुढं मी करणार. संपूर्ण कर्मचाऱ्यांना शिस्त लावणार. निलाव हे 11चा टाईम असेल तर जास्तीत जास्त 11:30 होतील, परंतु 11चा टाईम आणि 2 वाजता निलाव चालणार नाही. इथून पुढं ही शेतकऱ्यांसाठी ही माझी ग्वाही आणि इथून पुढं विकास कामासाठी राजाभाऊ उदयभाऊ यांनी मार्केट कमिटीसाठी निधी आणावा आणि शेतकऱ्यांचं मार्केट कमिटीसाठी सहकार्य करेल. बस.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सिन्नर मार्केट कमिटीचे नवनिर्वाचित सभापती शशी आप्पा गाडे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे, मी असेल, माझे अनेक सहकारी, आम्ही सर्वांनी गेल्या वर्षभरापूर्वी सिन्नर तालुक्याच्या जनतेला जी काही साथ घातली होती आणि जनतेने साथ घालून एक विश्वास टाकला होता आणि आज अनेक राजकीय घडामोडी होत असताना शशी आप्पा हे या ठिकाणी आलेत.
त्यांचे आणि राजाभाऊंचे गेल्या अनेक वर्षाची असलेली मैत्री आणि एकूणच या कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार हा या पुढच्या काळात शेतकरी हिताचा व्हावा. उगाच शह काटशह कुरगुडीच्या राजकारणामध्ये शेतकरी हित आडवं येत होतं आणि म्हणून त्यांनी आज शेतकरी हितासाठी या तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून बिनविरोधपणे शशी आप्पांना त्या ठिकाणी साथ दिली. मला विश्वास आहे की या सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या पुढचा काळ हा अतिशय सुवर्ण काळ या ठिकाणी असेल. त्यांनी आता त्यांच्या मनोगतात सांगितलं की या पुढच्या काळामध्ये विकासाला आणि शेतकरी हितालाच प्राधान्य दिलं जाईल आणि निश्चितपणानं एक खूप चांगलं असं काम शशी आप्पांच्या माध्यमातून या पुढच्या काळात होईल. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत हाच विश्वास या ठिकाणी देतो. धन्यवाद.
बाजार समितीच्या सभापतीपदी आदरणीय शशी आप्पा गाडे यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीची मागील 7-8 महिन्याची वाटचाल पाहिल्यास राजकीय सूड किंवा कुरघोडी या राजकारणातून काही घटना घडल्या, परंतु आज आमच्या सर्वांच्या बरोबरीने शशी आप्पा आणि त्यांचे सहकारी बरोबर आले. आपले सर्व संचालक बरोबर एक दिलाने राहून त्यांनी सर्वांनी मिळून निर्णय घेतला की आता आपल्याला एकत्रपणे मोठं काम करायचं आहे आणि म्हणून सगळेजण बरोबर आले. कुरघोडीचं राजकारण थांबवून संस्था चालली पाहिजे या भावनेने आता इथून पुढं सगळ्यांनी काम करावं आणि शेतकरी हित ज्याच्यात आहे ते व्हावं ही भावना मी व्यक्त करतो. आणि मी एकच विनंती करतो की जे काही कोणाला बोलायचं असेल त्याचं उत्तर शशी आप्पांनी आणि उदयभाऊंनी दिलं आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन शशी आप्पा सभापती झालेले, कुणाच्या सांगण्याहून किंवा कुणाच्या उपकारांनी झालेलं नाही हे मी निक्षून सांगतो. सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुक्याचे विकास पुरुष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे यांचे कट्टर समर्थक आमचे मित्र शशिकांतजी गाडे यांची आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड झाली. त्याबद्दल मी शशिकांतजी गाडे यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. 8-9 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली त्यात दोन्ही
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.